हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? जय भीम. व्हिडिओ करण्यास आज व्हिडिओ छोटासा करणार आहे मी. आज 7 फेब्रुवारी आहे. आज रमाबाईची जयंती आहे. त्यानिमित्ताने आज मला छोटंसं व्हिडिओ किंवा छोटंसं तुमच्यासोबत गोष्टी शेअर करावं असं वाटलं, म्हणून मी आज हा व्हिडिओ करत आहे. आणि यूट्यूबवर मी नवीनच आहे. माझ्याकडे म्हणजे जेवढं म्हणजे जे माझं आवड आहे ती मी तुमच्यापुढे व्हिडिओमधून मी दाखवत आहे. तर हा यूट्यूब माझ्या मुलाच्या नावाने आहे, माझ्या नावाने नाही आहे. तर प्लीज प्लीज तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझ्या आणवच्या नावाने आहे. तुम्हाला तर आणव माहिती आहे ना? आणव इकडे ये, इकडे. हे बघा, आणव आहे हा. आणवच्या नावाने मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर प्लीज आज तुम्ही ना आणवला प्रोत्साहन द्या, आणवला सबस्क्राईब करा. तर आम्हाला आणवला आमच्या प्रोत्साहन करा. आणि आज रमाबाईची जयंतीनिमित्त रमाबाईचं खूप काही बोललं तेवढं कमीच आहे. आज रमाबाईची जयंती आहे म्हणून मी आज छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर आज छोटासा मी माझ्या घरी पूजा पण ठेवलेली आहे, कारण पोरांना पण कळायला पाहिजे. लहान लेकरांना काही याच्यातलं माहिती नाही. आणवसाठी मी खास हा व्हिडिओ बनवत आहे, कारण आणवला पण कळायला पाहिजे की आज रमाबाई कोण होती, काय होतं, त्यांची स्टोरी काय होती, हे सगळं कळायला पाहिजे. म्हणून मी आज हा यूट्यूब चॅनलवर हे सगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणवसाठीच हे सगळं करायचं आहे. लेकरांना आपणच संस्कार देतो ना, त्याच्याबद्दल हे व्हिडिओ मी करत आहे. छोटंसं पूजा पण करणार आहे रमाबाईची आणि थोडंसं गोडधोड पण मी आज करणार आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आणव बोलणार आहे. हां बोल बाळा, तू बोल.
हा गाईस, आज आम्ही ना रमाबाईची पूजा करणार आहे.
हा आणव काय बोलला, आज रमाबाईची आज आम्ही पूजा करणार आहे छोटंसं. आणि आणवला व्हिडिओ कसे वाटतात आणवचे, आणवच्या चॅनल कसा वाटतोय ते कमेंट करून तुम्ही सांगा. म्हणून हे सगळं मी आणवसाठी करत आहे. तर लहान लेकरांना सगळे गोष्टी सांगितले तेव्हाच कळणार आणि लेकरंही उद्या तेच करणार ना. रमाबाईंनी आज त्यांच्या मुलाला किंवा त्यांचा आज संसार कसा केला, तसा आपला पण छोटा मोठा संसार आहे, तसं आपण तर ते त्यांची भूमिका किंवा त्यांच्या गोष्टी आपण नाही करू शकत, पण थोडासा प्रयत्न केलं तर काय हरकत आहे, है का नाही? त्याच्यामुळे हे आम्ही करत आहे. आणवला अजून काही रमाबाईबद्दल माहिती नाही, त्याला हळूहळू आता तर कळायला लागलं हे बाबासाहेब आहेत, रमाबाई त्यांची बायको आहे, रमाबाईने हे केलं ते केलं असं त्याला सांगत आहे. त्याला पण आवड झालं.
हा गाईस, रमाबाईची आज आम्ही पूजा हाय ग.
हा, डॅडी फोटो आणणार आहे, त्याच्यानंतर आम्ही छोटीशी पूजा करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग किचनमध्ये जाऊन मस्तपैकी छोटंसं काय करायचं, गोड काय आवडतं पिल्लू तुला?
मला खीर आवडते.
हां, मग आणवसाठी पण आणि छोटंसं पूजा करणार आहे, मग त्याच्यासाठी आम्ही छोटं खीर पण करणार आहे. आणवसाठी पण खीर करणार आहे आणि पूजासाठी पण आम्ही खीर करणार आहे. आता आम्ही कंटिन्यू तुम्ही आमचा व्हिडिओ बघा. आता चला किचनमध्ये जाऊन आपण खीर बनवूया. चला बाय, खीर करूया. आपण आलं किचनमध्ये. बघा मी कढई ठेवलेली आहे. हे बघा सगळं ड्रायफ्रूट इथे करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलेली आहे मी, असं तूप टाकलेलं आहे. हे बघा असं 2 चमचे तूप टाकलेलं आहे मी. मी तांदूळ थोडेसे धुवायला ठेवले होते. आता धुवून मी आता ह्याचं पाणी काढणार आहे. तांदळातलं पाणी काढलेलं आहे, भिजून ठेवले होते, धुवून भिजायला ठेवले होते. तांदळाचं पाणी काढलेलं आहे. आता यातला फ्राय करून घेणार आहे, तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. हे बघा ड्रायफ्रूट पहिले टाकणार आहे सगळे. ड्रायफ्रूट काढलेले, आता तांदूळ टाकते. हे पण थोडंसं फ्राय करून घेणार आहे असं. हे बघा असं छान भाजून घेतलेलं आहे. आता काढून आता मिक्सरला हे लावणार आहे मी. आता काढून घेणार आहे. हे बघा मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरला लावणार आहे मी. हे बघा मिक्सरला लावलेलं आहे मी आता. हे बघा असं बारीक करून घेतलेलं आहे मी असं. हे बघा आता दूध टाकत आहे याच्यात. तूप टाकले थोडंसं, आता दूध टाकत आहे. हे बघा असं दूध टाकलेलं आहे. तर छानपैकी उकळी येऊ देणार आहे असं छानपैकी. हे बघा, हे बघा मस्त आता उकळी येत आहे. असं करून घेतलेलं आहे. ह्याच्यातच मी विलायची टाकलेली आहे. हे बघा छानपैकी आता मस्त उकळी येत आहे.
तांदळाची खीर बनवते आहे मी, आणवला पण आवडते, तांदळाची खीर बनवत आहे मी. हे बघा छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जरा साखर घालून घेते. हे बघा साखर टाकलेली आहे आता मी. छान आता उकळी आलेली आहे. आता मी हे सगळं टाकून घेते. ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तांदळाचं. हे बघा असं छान टाकलेली आहे मी. हे बघा मी टाकून घेतलेलं आहे आता तांदूळ त्याच्यामध्ये, आता मिक्सरला लावलेलं. छान उकळते, 5 मिनिटं आता ठेवणार आहे त्याला उकळी यायचेपर्यंत. हे बघा खोबऱ्याचे हे टाकत आहे, सगळंच ड्रायफ्रूट वगैरे टाकत आहे याच्यामध्ये. हे बघा अशा प्रकारची मी तांदळाची खीर बनवत आहे आज जयंतीनिमित्त, रमाबाईच्या जयंतीनिमित्त मी आज हे बनवत आहे. बघा आता 5 मिनटं उकळायला ठेवणार आहे झाकून. हे बघा आता बघते कशी झाली आहे. बघा मस्त झाली आहे बघा. बघा अजून 5 मिनटं ठेवते. हे बघा अशी झालेली आहे खीर आता अजून 5 मिनटं. हे बघा मस्त माझी छान हे बघा खीर झालेली आहे. मस्त वास पण येत आहे, सुगंध एकदम छान. आणि तर म्हणतोय मम्मी मला कधी देती खायला. आता पूजाची तयारी करायचं आहे मला करायचं आहे. खीर झालेलं आहे, आता पूजाची तयारी करायची आहे. हे बघा खीर माझी अशी झालेली आहे. खीर झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. खीर कशी झाली आहे कमेंट करून सांगा. हे बघा मस्त खीर झालेली आहे. हे बघा ही बघा पूजा अशी मांडलेली आहे मी. हे बघा
हा हा.
पूजा अशी मांडलेली आहे मी.
थांबा तिथं, तुमच्या दोघांचं काढतो इकडे इकडे.
हे बघा.
मी कार्टून.
कार्टून नाही, जरा थांब की जरा, ते झाल्यावर उतर की. पप्पा ये इथं उभं.
थांब पिल्लू, पूजाला आता थांब.
गंमत आहे गंमत.
नीट थांब तिथे, हात जोड, नीट थांब, हात जोड तिथे. नीट थांब बाळा, इकडं हो, साईडला हो बाळा.
अजून कुठे?
हा अगरबत्तीनं ओवाळ. इकडल्या साईडला बघ, इकडल्या साईडला, इकडल्या साईडला बाळा.
नको आणि ए राहू दे तसं.
थांबा.
लगेच स्टॉप करायचा.
त्रिसरण पंचशील.
राहिलं का नाही व्हिडिओ तर बघा बाई, मला नीट दाखवतं.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा संबुद्धस्स.
वर करू.
अरे सगळं खेळवर पडालाय, सगळं खेळवर पडाला हो.
ते असलं आहे ना हे.
सगळं खीरवर पडालाय. अजून घेऊ का मी?
बरं.
हो.
बरं.